हॅलो फ्रेंड्स, आम्ही कुठं आले? आम्ही आमच्या गावी आले. ह्या बघा mni mau कसं दूध पिते. पी ग P P P.
एक माव एक माव एक कापड त्या ब्लॅक किडाला खा गं तू. तुझं पोट भरून चल दाखवते मी तुला. दीदी फेकून दिले शंख.
Hello friends, hi.
Hello friend, आता बघा मी कुठं आलोय गावाला.
ही मस्ती चालू आहे राधिकाची. गावाला आली राधिका तिच्या घरी. हे आमचं गावचं घर आहे. ही आरुषी आहे,
आणि ती आमची माझी दीदी,
हिची बहीण आहे.
तिला मी रोज झाडू दे.
ही आमची तुळस आहे. हे बघा आमची तुळस.
दीदी मला असं करायची ग.
हे वरती जायचं जिना.
I, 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 I.
हे बघा वरती टेरेस.
बसू दे ना मला. सकाळी मला दोन तास खेळले मी दोन. आता तर बसू दे. हा आता कर तसं करा.
सकाळी सकाळी रांगोळी.
तुझ्या ताकदच नाही रे. अरे, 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 अरे.
आंबा बघून आलो का? हा
आता आंघोळा करायचा.
या आता आंबा बघून.
बघून आलो काठी घेऊन.